आज या पुरंदरच्या पुण्यभूमीमध्ये, पुरंदर ही संतांची, वीरांची ही भूमी असल्यामुळे या पवित्र भूमीमध्ये आज आपण जयमल्हार क्रांती संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष लोकनेते दौलत नाना शितोळे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आपण एक चांगली राष्ट्र मागणी या पुरंदर तालुक्यामधून ही संघटना घेऊन आलेली. खरोखरच या देशाचे पहिले क्रांतीवीर आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक आहेत आणि पुरंदर ही उमाजी नायकांचा तुम्हाला सर्वांना माहिती की भिवडी या ठिकाणी पुरंदर तालुक्यातील भिवडी या गावामध्ये जन्म झालेला आहे. म्हणून पुरंदर ही आपली जन्मभूमी आहे, कर्मभूमी आहे आणि आपली मागणी अत्यंत नानांनी रास्त ठेवलेली आहे. गेल्या विधिमंडळामध्ये, चालू विधिमंडळामध्ये आपल्या जत तालुक्याचे विधानसभेचे आमदार माननीय गोपीचंद पडळकर साहेबांनी या विधिमंडळामध्ये लक्षवेधी मांडली आणि अतिशय सर्व 288 आमदारांचा आपल्या या मागणीला पाठिंबा मिळालेला आहे. त्यांचं आपण मनपूर्वक टाळ्या वाजवून स्वागत करूया. आपल्या मागणीला कोणी आक्षेप घेतलेला नाही, कारण आपली मागणी अत्यंत रास्त आहे आणि म्हणून या मागणीला एक सपोर्टिंग बाब म्हणून आपण उन्हातानामध्ये महाराष्ट्रातून राज्याचे असतील, जिल्ह्याचे असतील, गावोगावचे शाखा अध्यक्ष असतील, महिला वर्ग, खरं तर आपण आपला अमूल्य वेळ देऊन चांगल्या मागणीसाठी आपण आलात. एक पुरंदरचा प्रतिनिधी म्हणून मी आपणा सर्वांचं मनपूर्वक टाळ्या वाजवून या ठिकाणी स्वागत करतो. आणि
गेल्या आठवड्यामध्ये महाराष्ट्र विधानसभेचे विद्यमान सदस्य, जत तालुक्याचे विद्यमान आमदार, सर्वसामान्यांचे बहुजनांचे नेते सन्माननीय गोपीचंदजी पडळकर साहेबांनी महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेत त्या ठिकाणी लक्षवेधी मांडली आणि त्या लक्षवेधीमध्ये त्यांनी नेमकी काय मागणी केली, तर पुरंदरमध्ये जो आंतरराष्ट्रीय कार्गो विमानतळ होतोय त्या विमानतळाला या ठिकाणी आद्यक्रांतिवीर राजा उमाजी नायकांचं नाव त्या ठिकाणी देण्यात यावं अशा पद्धतीची त्या ठिकाणी मागणी केली. आणि त्या मागणीला नुकतंच गंगाराम जाधव सरांनी सांगितलं की मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, बाकीचे सर्व मंत्री मिळून 288 आमदारांनी त्या ठिकाणी या मागणीला या ठिकाणी विनाशर्त पाठिंबा दिलेला आहे.
आणि या गोष्टीचं औचित्य साधून या ठिकाणी नानांनी त्या ठिकाणी 4 दिवसापूर्वी आम्हाला आदेश दिला की प्रस्तावित विमानतळाला आद्यक्रांतिवीर उमाजी नायकांचं नाव देण्याचं त्या ठिकाणी मागणी केलेली आहे आणि त्या ठिकाणी सासवड येथील विश्रामगृहावर तुम्ही त्या ठिकाणी पत्रकार परिषद घ्या.
आपला जो आजचा मोर्चा आहे त्याच्यामध्ये प्रामुख्यानं आपली एकच मागणी आहे की पुरंदर या ठिकाणी जे आंतरराष्ट्रीय दर्जाचं मोठे एक विमानतळ होत आहे त्या विमानतळाला आद्यक्रांतिवीर राजे उमाजी नाईक विमानतळ असं नाव सरकारच्या वतीनं देण्यात यावं आणि त्याची मागणी महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये सुद्धा या अधिवेशनामध्ये झालेली आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये त्याला राजकीय लोकांचं समर्थन आहे, सामाजिक संघटनांचं समर्थन आहे आणि समाजाच्या वतीनं सुद्धा ही मागणी मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये राबवली जाते आहे आणि नानाच्या माध्यमातून आज या ठिकाणी सुद्धा मोर्चा काढला जातो.
खऱ्या अर्थानं त्या काळामध्ये अनेक संस्थानिक हे इंग्रजांचे मांडलिक झाले, परंतु आपल्या दंडावर धाक टाकून ब्रिटिश शासनाच्या विरोधात खरं बंड करण्याचं काम त्या काळामध्ये आद्य क्रांतीवीर उमाजी नाईकांनी केले. आणि म्हणून या ठिकाणी पुरंदरमध्ये जर आंतरराष्ट्रीय विमानतळ होत असेल तर निश्चितपणे त्या ठिकाणी आद्य क्रांतीवीर उमाजी नाईक यांचं नाव या विमानतळाला देण्यात यावं अशी मागणी मी करतो. आणि लोकनेते रामदासजी आठवले साहेब यांच्या नेतृत्वाखाली रिपब्लिकन पक्षाचा या मागणीला पाठिंबा राहील. निश्चितपणे यांना आपण ज्या ज्या वेळेस आंदोलन करता त्या त्यावेळेस आम्ही आपल्या बरोबर ताकदीने उभं राहू.
आतापर्यंत भटक्या विमुक्त समाजातील बऱ्याचशा क्रांतिकारकांनी या देशासाठी बलिदान केलेलं आहे, स्वतःची आणि समाजाची सुद्धा आहुती दिलेली आहे. पण आतापर्यंत हे सगळेजण वंचित हे कधी प्रकाशात आलेले नव्हते. त्यातलं सगळ्यात महत्वाचं कोणी जर काम केलं असेल तर ते मोठं काम आद्य क्रांतीवीर उमाजी नायकांनी केलेलं आहे आणि त्यांच्या कामाला तोड नाही, कारण व्यवस्थेबरोबर काम करणं सोपं आहे, पण व्यवस्थेच्या विरुद्ध जाऊन इंग्रजांशी लढा देणं हे सोपं काम नव्हतं. आणि ते काम सगळ्यात प्रथम आणि मोठ्या धाडसानं केलं असेल तर ते आद्य क्रांतीवीर उमाजी नायकांनी केलेलं आहे. पुरंदर तालुक्यामध्ये विमानतळ होतं हे अतिशय अभिमानाची बाब आहे, पण या विमानतळांना नावं कुणाची द्यायची हाही मोठा प्रश्न आहे. ते आद्य क्रांतीवीर उमाजी नायकांचं नाव द्यावं अशी अखिल महाराष्ट्र कोल्हाटी डोंबारी समाज संघटनेचा सरचिटणीस या नात्याने मी ती मागणी करतो आणि ती मागणी नक्की 100% मान्य होईल असा मला विश्वास आहे.
ज्यांनी खऱ्या अर्थानं देशामध्ये क्रांती केली ते राजे उमाजी नाईक याच तालुक्यातले पिवळी या गावचे. आणि या ठिकाणी विमानतळ होतंय हे त्यांच्या भूमीमध्ये, या पवित्र भूमीमध्ये विमानतळ होते आणि खऱ्या अर्थानं स्वाभिमानानं आणि सन्मानानं त्यांचं नाव या विमानतळाला मिळावं हे खऱ्या अर्थानं त्या विमानतळाचं भाग्य होईल असं मला वाटतं. कारण आजची परिस्थिती पाहता आजचा युवक ज्या मार्गाने चाललेला आहे, मला असं वाटतं की त्यांनी जर या क्रांतिकारकांचा आदर्श घेतला तर पुन्हा एकदा या देशामध्ये, या राज्यामध्ये क्रांती व्हायला वेळ लागणार नाही.
संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, रयतेचे खरे राजे राजे शिवछत्रपती शंभू छत्रपती, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच सर्वच महापुरुषांना या ठिकाणी विनम्र असं अभिवादन. आज या ठिकाणी पुरंदर तालुक्यामध्ये आंतरराष्ट्रीय विमानतळ होऊ घातलंय आणि त्या विमानतळाला आद्य क्रांतीवीर उमाजीराजे नायकांचं नाव द्यावं हे अतिशय योग्य मागणी आणि त्या मागणीसाठी मी बहुजन हक्क परिषदेच्या वतीनं या ठिकाणी या मागणीला पाठिंबा देतोय.
पुरंदर विमानतळाला आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक नाव, प्रस्थापित विमानतळाला राजे उमाजी नाईक नाव. आज आपण सासवड या ठिकाणी तहसील कार्यालयासमोर आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक आंतरराष्ट्रीय विमानतळ अशा प्रकारचं नाव त्या ठिकाणी लागावं म्हणून आपण या ठिकाणी सर्व एक दिवसाचं हे आंदोलन आपण या ठिकाणी करत आहोत. सन्माननीय आमदार गोपीचंदजी पडळकर साहेब यांनी सध्या चालू अधिवेशनामध्ये आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांचं नाव पुरंदर विमानतळाला देण्यात यावं अशा प्रकारची मागणी त्या ठिकाणी अधिवेशनात केलेली आहे. सुरुवातीला तमाम सर्व बहुजनाच्या वतीनं, जय मल्हार क्रांती संघटनेच्या वतीनं मी या ठिकाणी त्यांचा हार्दिक हार्दिक आभार मानतो. आणि खरंच आपल्या राजाला न्याय मिळावा, खरंच आपल्या राजाचं नाव विमानतळाला मिळावं ही मागणी उचलून धरणारे आमच्या सर्वांचे लाडके नेते, संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष दौलत नाना शितोळे साहेब यांचे मी हार्दिक आभार मानतो. छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श घेऊन श्री खंडेरायाच्या समोर शपथ घेताना बहुजनातील सर्व जाती धर्माचे लोक त्या ठिकाणी उपस्थित घेऊन, बहुजनाचे सर्व जाती धर्माचे लोक संघ बरोबर घेऊन या भारत देशातून इंग्रजांना हकलून देण्याचं, बंड करण्याचं धाडस पहिल्यांदा कोणी केलं असेल तर आद्य क्रांती राजे उमाजी नाईकांनी. म्हणून त्यांचं नाव पुरंदर या ठिकाणी विमानतळाला लागलं पाहिजे.
आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नायकांचा, येळकोट येळकोट.
पुरंदर विमानतळाला राजे उमाजी नायकांचे नाव, पुरंदर विमानतळाला राजे उमाजी नायकांचे नाव, पुरंदर विमानतळाला राजे उमाजी नायकांचे नाव. येळकोट येळकोट.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. आद्य क्रांती राजे उमाजी नायकांचा, बहिर्जी नायकांचा, सिंदूर लक्ष्मणांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, अहिल्यादेवी होळकरांचा. सर्व महापुरुषांना या ठिकाणी मानवंदना देतो. खऱ्या अर्थानं 2 दिवस आधी एक कॉन्फरन्स आम्ही या ठिकाणी तालुक्याची घेतली आणि त्या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे बहुजन समाजाचे नेते गोपीचंद पडळकर साहेबांनी आद्य क्रांती राजे उमाजी नायकांचं त्या ठिकाणी नावाचा उल्लेख त्या ठिकाणी केला आणि या ठिकाणी जे इंटरनॅशनल एअरपोर्ट होतंय त्या एअरपोर्ट करता आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नायकांचं नाव द्यावं असं त्या ठिकाणी त्यांनी मागणी केली. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी आपल्या बैठकी झाल्या, अनेक निर्णय त्या ठिकाणी घ्यायचं ठरलं आणि आद्य क्रांती राजे उमाजी नायकांचं नाव या ठिकाणी देणं किती गरजेचं आहे हे आपण सर्वांनी त्याचं गांभीर्य लक्षात घेतलं आणि आज ही सुरुवात या ठिकाणी 2 दिवसापूर्वी आपण सर्वांना मेसेज आले आणि या ठिकाणी आपण आज हे पहिला मोर्चा आपण या ठिकाणी तहसील कचेरी सासवड या ठिकाणी करतोय आणि या ठिकाणी प्रत्येकाला जसा मेसेज गेला त्या ठिकाणी सर्व हजर राहिले. माझ्या माता भगिनी या ठिकाणी हजर राहिल्या. अनेक बहुजन समाजातल्या ज्या संघटना आहेत त्या संघटनेचे नेते या ठिकाणी उपस्थित राहिले. जय मल्हार क्रांती संघटनेचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित राहिले. खऱ्या अर्थानं टाळ्या वाजवून त्यांचं सर्वांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करायचंय आणि अपेक्षा करतो इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा आपण सर्वजण असेच ताकदीने आमच्या पाठीमागं उभे राहताना अशी अपेक्षा व्यक्त करतो. खऱ्या अर्थानं आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नायकांच्या या भूमीमध्ये, जन्मभूमीमध्ये राष्ट्रीय या ठिकाणी इंटरनॅशनल एअरपोर्ट होत आहे आणि म्हणून पहिला हक्क जर कुणाचा या ठिकाणी असेल तर आद्य क्रांती राजे उमाजी नायकांचा आहे. आणि त्याच अनुषंगाने गोपीचंद पडळकर साहेबांनी परवा त्या ठिकाणी विषय मांडला.
आद्य क्रांती राजा उमाजी नायकांचं नाव या ठिकाणी एअरपोर्टला का द्यावं? कारण आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक छत्रपती शिवाजी महाराजांनंतर, छत्रपती संभाजी महाराजांनंतर त्या सर्वांचं पाईक म्हणून, त्या सर्वांची पायाची धूळ म्हणून, त्या सर्वांचं ते आदर्श म्हणून एक खांद्यावरती छत्रपती आणि संभाजी महाराजांचं सर्वांचं घेऊन खऱ्या अर्थानं त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आद्य क्रांती राजे उमाजी नाईकांनी लढाई चालू केली, इंग्रजांच्या विरोधात लढाई चालू केली. आद्य क्रांती राजे उमाजी नाईकांनी याच पुरंदर तालुक्यामध्ये वज्रगडाच्या किल्ल्यावरती, वज्रगडाच्या त्या ठिकाणी खडक आहे, त्या खडकावरती राज्याभिषेक स्वतःचा केला आणि त्या ठिकाणी जसं छत्रपतींनी राज्याभिषेक केला तसाच आद्य क्रांती राजे उमाजी नाईकांचा राज्याभिषेक झाला, राजे घोषित झाले आणि त्या ठिकाणी निर्णय झाला की ह्या महाराष्ट्रामध्ये, ह्या देशामध्ये जी ही गोरे काताडे घालून आलेले जे इंग्रज आहे यांना इथून पुढच्या काळामध्ये जिवंत ठेवायचं नाही, त्यांना या ठिकाणी हाकलून लावायचं. आणि त्या पद्धतीने आपल्या राजाने त्या ठिकाणी लढाई चालू केली, राजाने त्या ठिकाणी बंड चालू केला. खऱ्या अर्थानं या ठिकाणी मला सांगावं असं वाटतं की आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक पहिले क्रांतीवीर आहेत फासावरती जाणारे. आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक पहिले क्रांतीवीर आहेत हे बंड पुकारणारे. आणि म्हणून ह्या राष्ट्रीय या ठिकाणी एअरपोर्ट होतंय त्या एअरपोर्टला त्यांचं नाव देणं गरजेचं आहे. आद्य क्रांती एवढ्या संख्येने या ठिकाणी आला, ही ताकद आपण उभी इथून पाठीमागच्या काळामध्ये केली म्हणून आपण इथपर्यंत सर्वजण आलोय. माझं सर्वांना या ठिकाणी आव्हान आहे की ही लढाई हे आपण आज सुरुवात केलेली आहे, आपण आज ही सुरुवात केलेली आहे. फक्त आपण आलोय तहसीलदारांना निवेदन दिलं आणि आद्य क्रांती राजे उमाजी नायकांना त्या ठिकाणी इंटरनॅशनल एअरपोर्टला नाव मिळालं हे होणार नाही. आपल्याला बरंच पापड वेलावं लागणार आहे, बरीच ताकद लावावं लागणार आहे, बरेच आंदोलन करावं लागणार आहे. ही सुरुवात आपण या ठिकाणून करतोय की महाराष्ट्रभर व्यापक आंदोलन करा, व्यापक आंदोलनाच्या स्वरूपात आपण जाऊ आणि येणाऱ्या काळामध्ये आद्य क्रांती राजे उमाजी नाईक इंटरनॅशनल एअरपोर्ट म्हणून जगामध्ये आपल्या राजाचं नाव जाईल असं या ठिकाणी आपल्याला आव्हान करतो. मी माझ्या सर्व समाज बांधवांना, सर्व बहुजन समाजाला या ठिकाणी आवाहन करतो की राजे उमाजी नाईकांच्या नावामध्ये जी आपण आद्य क्रांती राजे उमाजी नाईकांचं जे नाव इंटरनॅशनल एअरपोर्टला आपण देतोय त्या ठिकाणी आपले सर्वांची सहमती, सर्वांचा पाठिंबा, सर्वांचं हे आपल्याला निवेदन आलेले आहेत. मी मनापासून आपल्या सर्वांना मनापासून धन्यवाद देतो आणि मी परत एकदा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजींना या ठिकाणी मी विनंती करतो की आमच्या अनेक मागण्या पूर्ण आपण केलेल्या आहेत. म्हणतात ना, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, देता देता देणाऱ्याचे हातही घ्यावे. या उक्तीप्रमाणे आमचे दैवत आहे आपण. आमच्याकरता आपल्याला दुसरे उमाजी नाईक म्हणजे देवेंद्रजी फडणवीस आहेत. आपण आपल्या समाजाकरता, आमच्या बहुजन समाजाकरता भरपूर काय केलेलं आहे. एक मागणी आमची ही पूर्ण करा असं या ठिकाणी मी आपल्याला विनंती करतो. मी परत एकदा खास करून जी मीडिया पत्रकार या ठिकाणी आलेले आहेत, 2 दिवस पोलीस कर्मचारी या ठिकाणी आलेले आहेत, 2 दिवसाच्या आतमध्ये आपण एवढं सहकार्य या ठिकाणी केलं. काही जर आमच्याकडून तरुणांकडून काही चुकी झाली असेल तर आपली सर्वांची क्षमा मागतो. मी परत एकदा मीडियावाल्यांचे, नाना आणि सर्वच मीडियावाले या सर्वांचं मनापासून मी धन्यवाद देतो. थांबतो. जय मल्हार, जय उमाजी.